पोलीस अधीक्षक रवींद्र परदेसी यांनी केली ओमच्या राजाची आरती. मागील एकतीस वर्षापासून ओम राजा गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम व विसर्जनाच्या वेळी अनोखे देखावे सादर करण्यात येतात. यामुळे परभणी शहरात सर्वत्र या गणेश मंडळाची चर्चा असते. इच्छापूर्ती मोरया या नावाने सुद्धा हे गणेश मंडळ प्रसिद्ध आहे. आज या गणेश मंडळाच्या गणरायाची मानाची आरती परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षकांसोबत वेगवेगळ्या शाखेतील अधिकारी व कर्मचारी यांनीही आपली उपस्थिती लावली होती. यावेळी गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व व्यापाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी ओमचा राजा या गणेश मंडळाच्या संदर्भात बोलताना पोलीस अधीक्षकांनी कौतुक करत देखाव्याचेही अभिनंदन केले व सर्व गणेश मंडळांना शांततेने विसर्जन करावा असे आवाहन केले. यावेळी गणेश मंडळाचे अध्यक्ष रामदेव ओझा तसेच ओम युवक गणेश मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर वाहतूक शाखेचे वामन बेले, नानलपेठ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद मकसूद पठाण, रवींद्र दीपक व पोलीस कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
मंडळाचं सर्वप्रथम कौतुक. यांनी इन्क्लुझिव्ह म्हणजे सर्वसमावेशक हा गणेशोत्सव ठेवला आहे. या ठिकाणी अगदी चार वर्षाच्या चार पाच वर्षाच्या वंशपासून ते ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्या भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. युवा वर्ग तर मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळी विधायक कामं करतायत आणि विधायक पद्धतीनेच गणेशोत्सव साजरा करणार आहेत यापुढचा देखील, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याच्या मागच्याही बत्तीस वर्षांचा इतिहास त्यांनी या ठिकाणी उलगडून दाखवला. त्यामुळे या युवा पिढीशी संवाद साधून खूप छान वाटले आणि त्यांनी डी जे डॉल्बी याचा वापर करत नाहीत आणि त्याच पद्धतीने कुठल्याही पर्यावरणाला ज्या गोष्टी प्रतिकूल ठरतील त्याचाही वापर या ठिकाणी केलेला नाही. त्यामुळे त्यांचं परत एकदा अभिनंदन.
तीनशे पासष्ट दिवस चोवीस घंटे जे परभणी जिल्ह्याच्या नागरिकांसाठी अहोरात्र कष्ट घेतात, त्याग करतात, आपल्या कुटुंबियांनाही वेळ देऊ शकत नाही, असे मानकरी आज पोलीस डिपार्टमेंटला आम्ही गणेशोत्सवाच्या आरतीचं यजमानपद दिलं आणि ते दिलं नाही म्हणता येणार, ते त्यांच्या कर्तृत्वाला साजेसं असं होतं म्हणून त्यांना इथं बोलवण्यात आलं आहे.